ती मला बूस्ट करते की रील करायचं आपल्याला, चल आम्ही हा करू करू नाही- करू करू असं म्हणून नाही होत, करायचं. मग ती घेऊन येते मला.
पण जरा इथे सेटवरती जर असं झालं तर मग मी रिॲक्ट मी रिॲक्ट कशी,
तसा विचार कर. <laughs>
मी चिडताना असं फटकन जोरात ओरडते, मुकेश!
खूप डेंजर चिडते.
तर मी मुकेश म्हणजे आमचा प्रोडक्शनचा आहे, मुकेश! तर मुकेश जिथे कुठे असतो तिथून तू पुढे पळून जातो.
Veen Doghatli Tutena या मालिकेच्या सेटवर मी आता आली आहे आणि सिरियलमध्ये आपण बघतोय की सुश्मिता आणि आईचं मस्त बॉन्ड आहे आणि आई सगळं काही सुश्मितासाठी करते, पण इथे वेगळंच काहीतरी सुरू आहे, म्हणजे धमाल सुरू आहे ऑफ कॅमेरा. सेटअप बघा पहिले, है ना, तिकडे रीलचा सेटअप लावलेला आहे <laughs> आणि रील शूट करत होत्या. मध्ये वेळ असतो थोडासा सीनच्या मध्ये. खूप स्वागत दोघींचं, कसे आहात आणि झाली का रील फायनली?
एकदम फर्स्ट क्लास. हो, दोन रील्स करून झाल्या. पण ॲक्च्युली तुला आश्चर्य वाटेल, आम्हाला इथे अजिबात वेळ मिळत नाही अगं करायला.
झालं झालं
पण आज स्वानंदी बाहेर गेली आहे शूट करायला, ती येईपर्यंत आमच्याकडे मोकळा वेळ आहे आणि म्हणून आम्ही जरा हा प्रपंच मांडलाय.
करतोय. थर्ड युनिट आमचं. हम्म आवडतंय.
पण आम्हाला रील करायला आवडतं म्हणून करतो.
आणि मला असं वाटतं की हा पण एक तो पार्ट आहे, म्हणजे अभिनयाचाच पार्ट आहे एक छोटासा आहे ना.
लोकांना एक एका मिनिटासाठी हसवायचं चांगलं वाटतं.
आणि भारतीताईंना तर मी माझ्या नवऱ्याची बायकोपासून आपण इंटरव्ह्यूज करतो आणि तेव्हा रील्सचं इतकं काही नव्हतं. मी भारतीताईला पूर्ण इव्हॉल्व्ह होताना बघितलं, हिट नवरी मिळे हिटलरला नंतर आत्ता इतक्या इंटरेस्टनी ती रील्स करते. कसं हे म्हणजे कन्व्हिन्स करावं लागतं का नाही, आता समोरून येतात रील्स?
नाही नाही नाही, हे इथे उलट आहे. इथे मला भारतीताईंनी कन्व्हिन्स केलं हे करण्यासाठी. म्हणजे मी अजिबात नाही, म्हणजे ती मला बूस्ट करते की रील करायचं आपल्याला, चल आम्ही हा करू करू नाही- करू करू असं म्हणून नाही होत, करायचं. मग ती घेऊन येते मला. तर हे सगळं तिचं प्लॅनिंग आहे.
पण ह्याचा परिणाम एक पण चांगला झाला की आम्ही रील्स करायला लागलो होतो, पण किशोरीमध्ये थांबली होती रील्स करायची. आमच्या दोघींचे रील्स बघून पुन्हा तिने पण रील्स, आणि ही आनंदाची गोष्ट आहे की नाही, कारण ती तर तिला तर इतकं सेन्स ऑफ ह्युमर तिचं सॉलिड आहे, त्यामुळे मग ती पण करायला लागली.
तिने पण सुरू.
बघ, हे जेव्हा रील्स करतो आपण माणसांना एका मिनिटासाठी ज्यावेळेला आपण प्रेक्षकांना इतकं चांगलं आनंद देतोय, जर लोकांना ते आवडतंय तर का नाही करायचं? शेवटी रसिक आपला मायबाप आहे.
नाही, कर कर हो सगळं
म्हणजे यांना सांगत होते, कर चल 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 चल. पण हिच्याकडे सगळं सेटअप आहे, हे कौतुक आहे की हिच्याकडे सगळं सेटअप आहे पूर्ण.
म्हणजे ते ग्रुपमध्ये असतं ना की एकाकडे कला असते, दुसरीकडे इक्विपमेंट्स आहेत भाई, फटाफट अरेंज.
चल
जो चाहिए वो असं आहे. ते- तिथे माईक सुद्धा ठेवलाय आम्ही, त्याच्यामुळे असं काय फक्त रील्स नाही तर वेगळं काहीतरी ओरिजिनल ऑडिओ घेऊन पण काय करायचं असेल तर सगळं आहे माझ्याकडे. फक्त बूस्ट पुश करायला कुणी नाही आणि ते भारतीताई करते
बुस्टिंग या यहाँ से शुरू हो जाता है.
की करूया आपण, करूया, काय ते दुसरं काय कॉन्टेंट करत बसते, हे कर, हे असं जरा आहे.
हम्म.
बरं, पण मालिकेमध्ये तर म्हणजे एक निगेटिव्ह साईड दाखवली आहे, पण कट टू रील्समध्ये आम्हाला अशी फनी साईड बघायला मिळते, तर हे किती कॅरेक्टर शिफ्टिंग आणि मजेची गोष्ट आहे ना ही.
त्याच्यामुळे
मला ॲक्च्युली हिटलरपासूनच मी मला वाटतं मी रील्स करायला सुरुवात केली होती. तर मला आता मालिकेमध्ये कसं असतं, ती आपली भूमिका असते आणि भूमिकेशी प्रामाणिक राहणं हे प्रत्येक कलाकाराचं कर्तव्य असतं. तर त्या भूमिकेत गेल्यानंतर आम्ही मग ती मंदाकिनी होऊन जातो. तिकडे जे दिलेले डायलॉग्स असतात त्याला व्यवस्थित आपल्याला न्याय द्यायला लागतो, ते करून प्रेक्षकांच्या पसंतीमध्ये उतरणं किंवा नापसंतीमध्ये उतरणं ते सगळं करायचं असतं. पण इथे सगळं आमचा मामला असतो ना, ते फ्री असतात, free to do whatever you want.
जेव्हा हवा
Apoorva, आम्हाला ना तुझं हे सेटअप तुम्ही कसा शूट बीट करता ना आम्हाला जरा दाखव, म्हणजे प्रेक्षक बघतील की रील्स आपल्याला दिसतात पण बिहाइंड the camera काय आहे.
The scenes काय आहेत. ओके, तर इथे आम्ही ओरिजिनल ऑडिओ ऑलरेडी भारतीताई काढून येते की आज कुठले रील्स शूट करायचे आहेत. तर तिचं ते प्लॅनिंग असतं.
ये
तर तिचे कुठले रील्स असणार आहेत, दोघींचे कुठले रील्स असणार आहेत आणि मला पण पर्सनली तू कुठले रील्स केले पाहिजेत.
आली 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 रेंज आली.
आली तर रेंज नव्हती आम्हाला मगाशी.
आम्हाला मगाशी रेंज नव्हती मिळत. हां, आता हे कुठलं करतोय आपण रील जरा ऐकूया.
हे ऐक, जर ऐकायला येत असेल तर
ओके, आता आम्ही करतो, चला. आता आम्ही आम्हाला हा करायचं कारण रेंज जायच्या अगोदर आपल्याला करायचं Apoorva.
त्यामुळे
म्हणजे इंटरव्ह्यूमध्ये रील शूट होते बघा गाईज.
शूट करतोय. बरं, इतकंच होतं ते.
इथे सेटवर किती तारीफ होते तुझी कोणत्या गोष्टीसाठी?
अरे बापरे, खरं. अं, तारे हा हा नाही नाही ताई सांगू शकेल.
मी सांगते, ती ती तिच्या तोंडातून नाही तारीफ सांगू शकत. ती शी is very humbled, खूप शांत असते, सगळ्यांबद्दल तिच्या मनामध्ये प्रेम आणि आदर आहे. म्हणजे तुम्हाला सांगू का, ती स्पॉट दादाला पण जर शांत असेल तर विचारते, क्या हो गया बबलू भाई, आज तब्येत ठीक नाही है क्या? अजयला पण, म्हणजे जे आमचे स्पॉट दादा आहेत, ठीक हो ना, अच्छे हो ना, सब कुछ ठीक है ना घर में, हे ती स्वतः विचारते. इथे आमच्याकडे कोणीही नवीन आर्टिस्ट येऊ दे, ती तिच्याशी असं वागते ॲज if ती खूप दिवसांपासून तिला ओळखते आणि काही आणलं ती दुसऱ्यांना देणार आणि उगीचच असं मसमस मसमस पचपच पचपच करणं असं नाही आहे. म्हणजे उगीचच ती इथे बिटवीन the lines पण बोलत नाही, पण सेटवरती बिटवीन the lines तिच्या ज्या ह्याच्यातल्या असतात त्या ती करते व्यवस्थित कामामध्ये. पण मुद्दाम चार लोक बोलतायत म्हणून मध्ये बोलायचं, टू ब्रेक the sentence, असं अजिबात करत नाही. ती अत्यंत संस्कारी मुलगी. आणि मी आता आमचं मोठे सिनियर किंवा असं म्हणूया वयामानानुसार आम्हाला पण आता ती ऑब्झर्वेशन करायची सवय लागलेली आहे ना, कोण कसं आहे कोण कसं आहे. तर खोटी तारीफ नाही आहे, पण ती आहे तशी. आणि त्यात तिचा तर भाग आहे, तिच्या आई वडिलांनी दिलेले संस्कार आहेत तिच्यावरती, त्यामुळे ते खूप चांगले आहे.
आणि आपण जेनझीमध्ये तू येतेस, करेक्ट? पण आपण ना प्रत्येकातनं चांगलं घ्यायचा प्रयत्न करत असतो आणि आपण ती जनरेशन आहोत की आपल्या आधीच्या लोकांनी इतकं छान करून ठेवलं आणि पुढची जी येते ते पण जरा ॲडव्हान्स आहे, आपण मधल्यामध्ये आहोत. पण इथे सेटवर आल्यावर काय तुझं असतं की आपल्याला हे सगळं शिकायचं आहे, कारण का हे कुठल्याही स्कूलमधून मिळणार नाही आपल्याला, हे सगळं इथून मिळणार.
नाही नाही, अजिबात नाही. त्यामुळे मला सुरुवातीला फार अ, दडपण आलं होतं खरं तर, की काय करायचं इतके मोठे आर्टिस्ट आणि काय. आणि पहिल्या दिवशीच बहुतेक भारतीताई आणि मी खूप चांगल्या जवळच्या मैत्रिणी झालो. म्हणजे जेव्हा रीडिंग होती तेव्हा आम्ही एकत्र बसलो होतो, त्याच्यामुळे मला असं झालं की माझ्या बाजूला बसल्या, ओ my God, असं झालं. आणि तिथेच मला कळालं की शी वॉज कंटिन्युअसली
Blah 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 blah.
So nice it was. म्हणजे हे ऑब्झर्व करणं. आणि मी पहिली असताना मी अशी का मी अशी बसले होते, म्हणजे थोडंसं लोकांना वाटेल की ॲटिट्यूड.
अशी हिच्या, हिच्या या बाजूला तेजश्री बसली होती, त्यामुळे तिला अजून एक वेगळं दडपण होतं तेजश्रीचं, आणि मी येऊन पटकन हिच्या पान.
हां आणि she was continuously smiling. So हे पण किती शिकण्यासारखं आहे की म्हणजे काहीतरी छान एक वातावरण प्लेझंट ठेवण्याचं जे काम आहे ते ती खूप सुंदर प्रकारे करते. आणि तिच्याकडून ऑब्झर्व करण्याचं पण हे आहे की <laughs> म्हणजे
मला वाटतं तू पुढचं वाक्य असं, ओ बा वातावरण बनाती भी बिगाडती भी है.
मला बा हा ते आहे. पण भारतीताई म्हणजे चिडलं तरी पण असं आहे की ती अ, व्यवस्थित जिथे चिडायचं तिथे चिडते.
तुझ्यावर चिडली आहे
अ, नाही, अजिबात नाही, कधीच नाही, उगीच नाही.
चिडले नाही, चिडले असं नाही, उगीच नाही चिडत मी, असं नाही, अजिबात नाही.
हा हा
म्हणजे गुणी बाळ आहे ते.
हा, म्हणजे आर्टिस्ट बरोबर असं कधीच नाही.
मी अजून तिचं तिला चिडण हा चिडणं तिला
उलट आर्टिस्टला त्रास होतो म्हणून मी त्यांच्या वतीनं दुसऱ्यांवर चिडते असं.
हम्म. पण तसं चिडणं चिडणं फार नाही, खूप प्रेमळ आहे ती, खूप जास्त.
हा, आहे प्रेमळ आहे मी असं.
त्याच्यामुळे आम्ही आणि अ, आम्ही एकाच रूममध्ये असतो, मेकअप रूममध्ये. त्याच्यामुळे तिच्याकडून शिकण्यासारखं हे की ती सीन जेव्हा येतोय किंवा सीन जेव्हा आपल्याकडे स्क्रिप्ट आली आहे, त्याच्या त्या स्क्रिप्टमध्ये कसं काम करण्या करायचं, कशा गोष्टी आधी काय घडलंय, त्याच्यानंतर त्याच्यानंतर काय घडेल, हे सगळं ती ऑलरेडी करून जाते. वेराज मी फक्त माझं वाक्य आहे का नाही असं होतं माझं, नाही आहे का, ठीक आहे, मी सीन वाचत पण नाही. हे हे ॲक्च्युली माझा डाऊनफॉल किंवा ड्रॉबॅक आहे. पण I observe her to doing that, being on that stage, particular stage, की आत्ता आपण एवढे सिनियर ॲक्टर्स असून सुद्धा she does it, she reads the screenplay, she performs very well.
पण ॲक्च्युली हे सगळे करतात अपूर्वा, फक्त अपूर्वाला प्रॉब्लेम थोडासा दडपण येतं, कारण ती सगळ्यात लहान आहे ना
So ते आहे आहे सगळे करतात.
आपण नवीन आहे ना, आपण हे केलं पाहिजे का नाही केलं पाहिजे हेच आपल्याला माहीत नसतं.
आमच्याकडे. मग मी बोलू का नको बोलू, मग आता असं, आता कधी कधी असं होतं की आपण रिहर्सलमध्ये एक वाक्य बोलतो आणि वाक्य बोलल्यानंतर कधी कधी असं एक तो जर असा सीन असेल की मजा मजा करणारा सीन असेल तर एखादं वाक्य जास्त येतं किंवा असं, तर ती घाबरते की आता हिच्यानंतर माझं वाक्य आहे पण मी बोलू का नको बोलू.
हम्म. हम्म. मजा हा. हो, मी बोलू का, कट कसं करायचं मग?
मग आम्ही तिला सांगतो की कट कर, तो तुझा अधिकार आहे, because त्याच्या अगोदरचं माझं वाक्य संपलेलं आहे, ज्याच्यानंतर तुझं वाक्य आहे ना, तर मग मी काय कोणी असू दे त्यांचं वाक्य संपलंय आणि त्यानंतर पटकन तुझं वाक्य आहे, तर तो तुझा पूर्णतः अधिकार आहे.
हम्म. हम्म. लगेच ते कर. हम्म.
भले दहा वाक्य समोरचा बोलणार असेल तर तू त्याला उलट प्रश्न विचारू शकतो की तुम्ही हे रिहर्सलमध्ये नव्हतं केलं, मग तुम्ही आता टेकमध्ये का करताय, जे रिहर्सलमध्ये केलं मी ते केलं ना, so nobody is going to blame you.
हा, असं हो. त्याच्यामुळे हम्म.
तर ते तेवढं फक्त कर, घाबरून म्हणजे विथ रेस्पेक्ट ती घाबरते, तो एक आदरयुक्त भीती असते ना ती.
थोडीशी घाबरते मी.
पण नाही, आता आता हळूहळू होतीये.
हम्म, तशी मी घाबरते. आता ओके आहे, हळूहळू जरा ती करते.
अरे तिच्यावर सगळे प्रेम करतात अगं, सुबोध भावे प्रेम करतात, तेजश्री प्रधान प्रेम करते, सुलभा आर्या, किशोरीताई, सगळे.
भरपूर भरपूर सगळे सगळे खूपच आहे.
मी तर आहेच तिच्यासाठी, ते डे नाईट मी असते तिच्याबरोबर, मी असे, पण प्रेम करतात तिच्यावर फार, आणि ती पण तेवढी प्रेमळ आहेच.
हो, ती तर आहेच कंटिन्यू. हम्म.
आणि आपल्याला ते म्हणायचं ना की एक्सपिरियन्सने आपल्याला सगळ्या गोष्टी कळणार, जे पुस्तक पुस्तकातून तर आहेच, पण जे लाईव्ह आपण शिकू ना ते इम्पॉर्टंट आहे, प्रॅक्टिकल. सो आता हे प्रॅक्टिकल मिळतंच आहे. पण आता आत्ता आपण एक फन गेम खेळूया. तुम्हा दोघींना म्हणजे एकमेकींचं म्हणजे एक तुम्ही कसे रिॲक्ट कराल ना, म्हणजे तू भारतीताईबद्दल सांग आणि तुम्ही हिच्याबद्दल सांगायचं. मी सिच्युएशन देईन.
उभी राहा.
मी सिच्युएशन देईन, त्या सिच्युएशनमध्ये तुम्ही दोघी कशा रिॲक्ट कराल मला सांगायचं आहे. ठीक आहे. बरं, लंच ब्रेक तुमचा साधारण दीड वाजता होतो, पण काही सीन्समुळे किंवा टेक्निकल इश्यूजमुळे थोडा डिले होतोय. भूक लागली आहे, लंच ब्रेक हवा आहे, तर भारतीताई कशी रिॲक्ट करेल आणि सेम तू अपूर्वा कशी रिॲक्ट करेल सांग.
अ, भारतीताई इथे फक्त स्वतःचा विचार नाही करणार पहिली गोष्ट तर. ती चिडेल पहिलं तर, आणि त्याच्यानंतर ती बाकीच्यांना, म्हणजे असं झालं सुद्धा आहे की लंच ब्रेक झाला नव्हता आणि बाकीचे पण खूप जास्त असे ह्याच्यात होते की अरे भूक लागली काय करायचं, तर तिने सगळ्यांसाठी चिप्स, काहीतरी कोल्ड्रिंक्स आणि काय काय घेऊन ती आली होती. सर ती तशी मॅनेजेबल व्यक्ती आहे, त्यामुळे ती चिडेल, पण ती त्याच्या सोल्युशन काढेल की आता ह्याच्यावरती काय सोल्युशन आहे, की बाई आपल्या हातात काय आहे, तर आपल्या हातात हे आहे की आपण आपला आपला पदार्थ घेऊन आपण सगळ्यांमध्ये ते वाटूया. Not only स्वतःचा विचार न करता ती सगळ्यांचा विचार करेल आणि सगळ्यांना ते देईल.
आपण आम्ही गोव्याला जाताना पण म- प्लेनमध्ये मला माहीत होतं की या लोकांना सगळ्यांना भूक लागणार आहे आणि सकाळचं प्लेन होतं आमचं आणि तीन वाजता उठणार सगळी माणसं.
हो हो हो. हां.
तर मग मी माझ्याकडनं बरेच चिप्स वगैरे घेऊन गेले होते अ, आणि अ, ते सगळे मी माझ्या बॅगेजमध्ये सगळं टाकलं होतं, पण माझ्या अ, अ, ह्याच्यामध्ये लगेजमध्ये सगळं माझं टाकलं होतं, पण फक्त खायच्या वस्तू ज्या होत्या ना त्या मी माझ्या बॅगेजमध्ये घेतल्या होत्या आणि सगळ्यांना ते दिलं होतं. म्हणजे आम्ही आम्ही असं
खरंच आई आपली असते ना की सगळं थेपले सगळं पॅक करून घेते.
काय होतं, या खूप लहान आहेत गं मुली, आत्ता आत्ता आल्यात. आम्हाला असं वाटतं की आम्ही ज्या वेळेला काम करायचो ना, तर माझं तर चित्रपटापासून काम झालं, त्यामुळे आम्हाला तसं एक ओव्हर प्रोटेक्शन प्रोडक्शनकडनंच होतं. पण जेव्हा सिरियल असतं ना, ते न्यूज न्यूजपेपर आहे रोजचा, तो छापला गेलाच पाहिजे. त्यासाठी प्रत्येकाला ऑन टोज राहायला लागतं, right from the production people. ते कुठे कुठे तुला पर्टिक्युलरली बघणार. तर समजा माझ्याकडे आहे, तर मग मी कधी कधी आम्ही असं करते की अपूर्वा बसली आहे इथे आणि मी बाहेर शूट करते आणि मी आल्यानंतरच अपूर्वा खाणार आहे, तर मग मी तिकडनं काहीतरी तिला फोन करून विचारते, तुला काही हवं आहे का, मग मी घेऊन येते. मग मी ते घेऊन येते. किंवा आता मला वाटलं हिला जरा कोल्ड्रिंक आवडतं, मग ते स्मूदी बिदी काय असेल ते असं आम्ही हां.
मग ते घेऊन येते ती, तसा विचार कर.
पण जरा इथे सेटवरती जर असं झालं तर मग मी रिॲक्ट मी रिॲक्ट कशी
<laughs> तिला एकदा तिला एकदा सगळे जण खूप घाबरतात आणि ताई चिडल्यावर मी पण अशी जरा मांजर होते, आता काय बोलेल ताई पुढे, खूप डेंजर चिडते,
मी चिडते कशी, मी चिडताना असं फटकन जोरात ओरडते, मुकेश. तर मी मुकेश म्हणजे आमचा प्रोडक्शनचा आहे, मुकेश. तर मुकेश जिथे कुठे असतो तिथून तू पुढे पळून जातो.
त्यामुळे सगळे घाबरतात भारती ताईला की काय आता
आता आवाज नाही ऐकला तर पटकन धावत इकडे.
तो धावत येईल आज तर तो डेंजरस किस्सा झालाय त्यांचा हिच्याकडूनच असं ते झालंय त्यांचं थोडस,
नाही, आज तो मरता मरता वाचलाय, आज मरता मरता वाचलाय तो. गाडी जाणार होती त्याच्यावरती माझी. हो बाबा, देवा वाचवलं.
त्यामुळे हो
येस, पण
आणि ही ही कशी रिॲक्ट होते, आता तिला भूक लागली आहे, वैतागली आहे. हम्म. हम्म. हिच्या बघा नेहमी काढलेल्या असतात ते बघा, या फिरवायलाच असतात.
असं मी बोलून काय ना दाखवणार.
मला माहिती आहे, ही चिंतेत असल्यावर बट फिरवते.
<laughs>
बट आता पुढचा प्रश्न.
प्रश्न, येस, नाही.
आता आपल्याला अ, म्हणजे पॅकअप, आपल्याला अर्ली पॅकअप आपण मागितलंय, बाबा आपल्याला बाहेर जायचं आहे आणि सीनच संपत नाहीये टेक्निकल इश्यूजमुळे, तर ठीक आहे, मग तू कशी रिॲक्ट करशील? किंवा सॉरी Bharti.
भारतीताई कशी सांगू का?
Bharti काय करते?
<laughs> भारतीताई काही करत नाही, रिॲक्टच करत नाही. ती अ, कृती करायला घेते डायरेक्ट, ती निघून जाते. <laughs>
म्हणजे मी बेसिकली पहिली गोष्ट म्हणजे मी कधी लवकरचा पॅकअप मागत नाही. मी फक्त बा-, मी बरोबर बारा तास काम करते.
मागत नाही.
तर दहाला आली आहे समजा, तर दहाचे दहा वाजून पाच मिनटं झाली आहेत, दहा वाजून सहा मिनटं झाली आहेत, हे काही करत आणि मला बाय बाय असं करून निघून जाते.
आणि सगळ्यांना माहिती आहे सेटवर अँड एव्हरीबडी एक्सेप्ट it. म्हणजे कोणी अ, हे नाही करत because व्हॅलिड मुद्दा आहे तो ॲक्च्युली, त्याच्यामुळे ते होतं.
असं काही जास्त होत नाही कधी.
अपूर्वासाठी झालंय का?
Apoorva, हां अपूर्वाला जायचंय पुण्याला आणि अपूर्वाचं सीनच सांग मनाली येते म्हणजे थोडा थोडासा सीन हा करून जाऊ नये, करून जा नका, हां चालेल, थोडासाच आहे जरा. तुझी कितीची गाडी, गाडी कितीची आहे तुझी?
हां.
सहाची. कॅन्सल कर ना जरा, दहाची कर ना.
हम्म.
हां चालेल चालेल.
ठीक आहे.
हे काही बोलत नाही, काही बोलत नाही.
नो ऑप्शन, नो ऑप्शन. मला ती बूस्ट करते की you have to do it, have to stand for your.
तुझं जर काम आहे तर आता तर तू बोल. तर आत्ता तर तिचं असं मी सांगू तो किस्सा रोहितच्या बाबतीतचा.
हो हो हो.
आता त्याला पाईल्सचं त्याचं ऑपरेशन झालं हिच्या नवऱ्याचं, आणि ही इथे आली होती आणि म्हटलं अगं कसं आहे, तो विव्हळत होता बिचारा हॉस्पिटलमध्ये वगैरे. म्हणे, मला म्हणाली की आता आली आहे मी, मी तर काम करत होती आणि टेन्शन टेन्शनमध्ये होती. मी तिला म्हटलं Apoorva काय झालं, तर तिने त्यावेळेला मला सगळं सांगितलं. तर म्हटलं मग तुला लवकर जायचं असेल ना? हो, पण तिने ते संपूर्ण म्हणे खूप आहेत आपले सीन ताई. म्हटलं एक काम कर, तू मनालीला सांग की असं असं आहे, ती ऐकेल, ती अशा बाबतीमध्ये कधीच तुला अडवणार नाही. हा माझा एक्सपिरियन्स पण आहे, कारण ती पण एक माणूस आहे, ती कधी आणि मनाली खरंच कधीच अडवत नाही. मग हिने ते स्वतः असं करेज आठ आणलं आणि ती मनालीकडे म्हणजे आमच्या, अ, ह्या- हिच्याकडे गेले, म्हणजे क्रिएटिव्ह हेडकडे गेली की मनाली असं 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 असं. मनालीने फटाफट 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 आमचे जे मास्टर काढले, हिचे क्लोजेस काढले आणि हिला सहा वाजता सोडलं. तर मी तिला म्हणते you have to say, you have to take a stand because this is very serious matter. You want to go to Poona, you want to look after your husband, तर तुला जायला पाहिजे, त्यालाही बरं वाटेल की तू आहेस तिकडे आणि तू ह्याच्यामध्ये अडकलीस, मी आता कसं जाऊ. असं नसतं, असं कधीच नसतं. सगळीजणं ॲडजस्ट करणारी असतात, सगळी माणसंच आहे तिकडे आणि सगळे माणुसकीला धरून आहेत आपल्या प्रोडक्शनमधलं.
हम्म.
आपण स्वतः काहीतरी ठरवलेलं असतं.
हा काहीतरी आपले पूर्वाग्रह करून ठेवतो, असं नाही आहे. म्हटलं तू बोल मनालीशी, मनाली नक्की ॲडजस्ट कर, शंभर टक्के ॲडजस्ट होईल. आपण किती वेळ मग ती बोलली आणि म्हणजे ती म्हणाली, ती आणि म्हणाली मला दहाची गाडी मिळाली तरी बरं होईल असं ती मला म्हणाली, पण मनालीने तिला सहा वाजताच सोडलं.
हम्म. हो, बऱ्यापैकी झालं पण ऍडजस्ट. सहालाच सोडलं असं आहे.
बरं, आता या निमित्ताने लोकांना कळेल की हिचं लग्न झालंय, कारण की ती इतकी छोटी आणि ती गोड अ, दिसते, पण अ, कसा आहे सपोर्ट आणि
बघ तिचं ऍक्टिंग किती चांगली आहे ना मग सिरियल मधली, किती इनोसन्स आहे आणि किती छान करते ती.
हो,
छोटूशी दिसते.
छोटीशी आहे.
छोटूशी आहे मी, छोटूशी आहे. नाही, माझं आत्ताच लग्न झालंय, सात महिने झालेत आणि खूप सपोर्ट आहे. म्हणजे मी आता जे आहे ते ॲक्च्युली रोहितमुळेच आहे. म्हणजे त्यांनी अ, विचारलं होतं मला की तुला काय करायचं आयुष्यात, तुझं एम काय आयुष्यात? आणि मी माझ्या घरच्यांना न सांगता मी आधी रोहितला सांगितलं होतं की मला ॲक्टर बनायचं आहे. अँड he was like तुला जब्बर पटेल माहिती आहेत? मी म्हटलं नाही. तुला सत्यजित रे माहिती आहेत? मी म्हटलं नाही. तो म्हणाला आधी अभ्यास कर, या व्यक्तींचं जे काय आहे तुला वाचता येतंय का, पिक्चर्स बघता येतं ते बघ आणि मग परत माझ्याकडे ये. आणि मग ते मग तो इंटरेस्ट
व्हेरी नाईस.
आरसाच दाखवलं सगळ्यांनी.
खूप, हो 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 he did it.
पण सात महिने झाले लग्नाला आणि त्याच्याच पायगुणामुळे किंवा त्याच्या साथीमुळे, सपोर्टमुळे मालिकाही मिळाली आहे.
आणि
आणि आता क्रिटिक पण तो असेल ना की काम कसं होतंय सांगणार.
मालिकाही मिळाली. असतो तो कधीच माझ्या कामाचं कौतुक करत नाही. तो म्हणाला, बघ ओव्हर ॲक्टिंग, किती ओव्हर ॲक्टिंग Apoorva, जरा थांब असं.
<laughs> नाही.
त्याच्यामुळे तो थोडासा आहे आणि इतक्या लवकर तो कौतुक करायला जाणार नाही असं मला, म्हणजे माझ्या आईसारखंच, माझी आई पण कौतुक नाही करत लवकर, त्याच्यामुळे ते
पण जेव्हा तो दिवस येईल तेव्हा तो एकदम सण असेल तुझ्यासाठी की कौतुक केलंय बाबा.
ॲक्च्युली खरंच कौतुक केलं.
पण तेव्हा त्याचं म- मोल पण तेवढंच चांगलं असेल, मोठं असेल. येस, सो रील्स, सॉरी मी तुम्हाला डिस्टर्ब केलं, रील अजून बाकी आहे, बँकिंग वगैरे करून ठेवा रील्सची.
खूप बँकिंग आहे आमच्याकडे, रील्सचं खूप बँकिंग आहे.
या या आमच्याकडे अजून असं बँकिंग करायची बाबा.
येस, पण thank you so much, खूप मज्जा आली आणि ऑल the best मालिकेसाठी. छान सुरू आहे, आम्ही सगळे बघतो, एन्जॉय करतो
हे बघत राहा मालिका, खूप अथक परिश्रम चालू असतात इकडे मालिकेसाठी.
वाव, मस्त.
मी खरं सांगतेय, म्हणजे खरंच प्रत्येक जण अगदी खूप मनापासून काम करतंय.
ॲक्च्युली
तर आम्हाला असं वाटतं की प्रेक्षकांना ती आवडावी आणि त्यासाठीच आमचे प्रयत्न आहेत. कृपा करून आम्हाला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा या,
रील्स पण बघत राहा.
ओकेच आपले हे बघत.
आणि आमचे रील्स पण बघा, आमचं कोलॅबरेटिव्ह एफर्ट्स पण तुम्हाला दिसेल.
Thank you so much guys, thank you.
You have a good day.
So much thank.
Thank you.